आज तीन दिवसापासून हे आंदोलन सुरू आहे. शासनाकडून किंवा प्रशासनाकडून कुठलीही या आंदोलनाची दखल आतापर्यंत घेतलेली गेलेली नाही. आता शेतकरी संतापलेला आहे. माझी विनंती आहे सरकारला की आपण यामध्ये तात्काळ लवकरात लवकर मार्ग काढावा, अन्यथा शेतकऱ्यांच्या रोषाला आपल्याला सामोरं जावं लागेल. शेतकरी जर एकदा रस्त्यावर उतरला तर तुम्हाला पळताभुई थोडी होईल, कारण हा देशाचा कणा आहे, देशाला जगाचा पोशिंदा ज्याला आपण म्हणतो. जर तुम्ही या यांच्या बाबतीत जर संवेदनशील नसाल तर मग शेतकरीही तुम्हाला पळो की सळो करून सोडल्याशिवाय राहणार नाहीत. ही भूमिका आता शेतकऱ्यांनी घेतलेली आहे. आज आंदोलनाच्या तिसऱ्या दिवशी शेतकऱ्यांनी रानातलं सोयाबीन उपसून आणून इथं आंदोलनाच्या ठिकाणी ठेवलं आणि शासनाला एक दाखवून दिले की आता शेतकरी या आंदोलनात सक्रिय झालेला आहे आणि आपल्याला न्याय मिळवून घ्यायचा आहे. सोयाबीनला प्रति क्विंटल साडेआठ हजार रुपये भाव सरकारनं दिलाच पाहिजे आणि त्यानंतर शेतकऱ्यांची सरसगट कर्जमाफी ही झाली पाहिजे. या दोन मागण्यासाठी स शेतकरी आता रस्त्यावर उतरण्याच्या तयारीत शेतकऱ्यांनी केलेली आहे.